प्रेयसी तिच्या प्रियकराला आयफोनची मागणी करायची. प्रियकराचा मित्र एकदा तिला बोलला, मी जर तुला आयफोन दिला तर तू माझ्यासोबत. आयफोनसाठी प्रियकराला सोडून प्रियकराच्या मित्रासोबत ती सलग एक आठवडा त्याच्या घरी रात्री. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तीन वर्षापासून त्यांचं प्रेम होतं. एक आयफोनसाठी प्रेयसी तिच्या प्रियकराला सोडून प्रियकराच्या मित्रासोबत एक आठवडा त्याच्या घरी राहिली. जेव्हा तिच्या प्रियकराला माहिती झालं तेव्हा त्याने तिला. निखिल आणि जान्हवी हे दोघे प्रेमात होते. त्यांनी ठरवलं होतं की ते लग्न करणार आहेत, कारण त्यांचं प्रेम तीन वर्षापासून होतं. दोघे पण घरापासून दूर होते राहायला. जान्हवी नर्सिंग करत होती आणि निखिल मेडिकलला होता. निखिलचं शिक्षण पूर्ण झालं होतं, तो आता जॉब पण करायचा. जान्हवीला तो तिचं शिक्षण पूर्ण झाल्यावर तिच्यासोबत लग्न करणार होता. दोघं प्रेमात असताना पण सोबत राहत नव्हते. निखिल त्याच्या एका मित्रासोबत राहायचा रूमवर आणि जान्हवी तिच्या मैत्रिणीसोबत. निखिलचा मित्र राज हा जवळचाच होता. त्याचे घर तिथून फक्त पंचवीस किलोमीटर अंतरावर होते. तरीही राज बाहेर राहून राहत होता. निखिल आणि राज एका रूममध्ये राहत होते, पण ते काही जास्त एवढे मित्र नव्हते, फक्त कामापुरते. राजला माहित होतं की निखिल आणि जान्हवी एकमेकावर प्रेम करतात. निखिलने एकदा जान्हवी आणि राज राजची ओळख करून दिली. तेव्हापासून जान्हवी आणि राज दो थोडे बोलायचे. राज पण जास्त काही जान्हवीला बोलायचा नाही, थोडंच बोलायचा. राज थोडा घरून श्रीमंत होता, त्यामुळे त्याला थोडा घमंड असायचा. त्याच्याकडे नेहमी पैसा पैसा राहत होता आणि निखिलकडे एवढा पैसा राहत नसे, कारण तो घरून थोडा गरीबच होता. तेव्हा आयफोनची सुरुवात झाली होती आणि जिकडे तिकडे सर्व फक्त आयफोन घेत होते. एकदा जान्हवी निखिलला बोलता बोलता म्हणाली, निखिल मला पण फोन घ्यायचा आहे नवा. निखिल म्हणाला, बरं ठीक आहे, लगेच घेऊ आपण, सांग कोणता पाहिजे तुला फोन. जान्हवी म्हणाली, मला आयफोन पाहिजे, देशील ना मला घेऊन तू?
जान्हवीने आयफोनचे नाव घेतल्यावर निखिल थोडा स्तब्ध झाला. त्याला माहिती होतं की आयफोन घ्यायला किती पैसे लागतात आणि त्याच्याकडे तर एवढे पैसे नव्हते. तोच सात आठ वर्षापासून एकच फोन वापरत होता. निखिलला शांत बघून जान्हवी म्हणाली, काय झालं बोल ना, कधी देणार मला आयफोन घेऊन? निखिल म्हणाला, अगं आयफोनला किती पैसे लागतात तुला माहिती असेल ना, एवढे पैसे तर नाही माझ्याकडे, पण थोडे दिवस थांब, बघू आपण काहीतरी. जान्हवी म्हणाली, बघू नाही, मला पाहिजे लवकर. असं बोलून जान्हवी रागात निघून जाते. निखिल आता विचारात पडतो की जान्हवीला कसा देऊ घेऊन मी आयफोन. जान्हवीने आता हट्ट धरला होता निखिलकडे. एकदा निखिल सोबत त्याचा मित्र राज पण होता. जान्हवीचं बोलणं राज ऐकत होता. जान्हवी निखिलला आयफोन बद्दल बोलत होती. राजकडे अगोदरच एक आयफोन होता. राजने आता जान्हवी पुढे त्याचा आयफोन काढला आणि त्याचे फोनवर बोलायचे त्याने नाटक केले. तो मुद्दाम जान्हवी पुढे यायचा. जान्हवीने बघितले की राजकडे आयफोन आहे. जान्हवी राजला बोलायचा प्रयत्न करत होती. राज तिला म्हणाला, काय काय जान्हवी, काय म्हणतो तुझा प्रियकर निखिल, देणार आहे की नाही तुला आयफोन घेऊन? जान्हवी म्हणाली, देईल ना, पण थोडा वेळ लागेल. जान्हवीला राज जान्हवीला म्हणाला, मला नाही वाटत तो तुला घेऊन देईल म्हणून, कारण त्याचा अर्धा खर्च रूमवरचा मीच करत असतो, तो कसा देईल तुला? राज तिला काही पण सांगत होता निखिल बद्दल. जान्हवी आता निखिलकडे जाते. ती त्याला बोलते, निखिल मला एकच सांग, तू मला फोन देणार आहे की नाही? नसेल देणार तर ते पण सांग मला, मी परत नाही तुला फोन बद्दल बोलणार. निखिल म्हणाला, जान्हवी मी तुला खरं सांगू का, आता तर मी नाही देऊ शकत तुला, पण थोडे दिवस थांब, मी देईल. जान्हवी म्हणाली, तुझे थोडे दिवस किती दिवस अजून? ठीक आहे, नको देऊ तू. त्यांचं दोघांचं बोलणं राज ऐकत होता. जान्हवी तिथून तिच्या रूमकडे जाते. राज लगेच जान्हवीच्या मागे मागे जातो. तो जान्हवीला म्हणतो, मी जर तुला आयफोन दिल घेऊन दिला तर? जान्हवी थोडं थांबते आणि राजला बोलते, तू का देशील मला आयफोन घेऊन? राज म्हणाला, का नाही देणार, माझा काही फायदा होत असला तर मी देईल तुला आयफोन, ते पण लगेच, पण तुला माझ्यासोबत माझ्या घरी यावं लागेल एक आठवडा. आणि राज तिला विचित्र विचित्र बोलत होता, तरी पण जान्हवी फक्त ऐकत होती आणि राजला काही न बोलता फक्त त्याला होकार देत होती. तिने राजच्या प्रत्येक गोष्टीला होकार दिला. जान्हवीने त्याच्या पुढे एक शर्त ठेवली की आपलं हे निखिलला माहिती झालं नाही पाहिजे. राज आता निखिलला म्हणाला, मी घरी जात आहे एक आठवडा. जान्हवी पण निखिलला काहीतरी खोटं सांगून की तिला घरी बोलावलं असं बोलून ती राजसोबत त्याच्या घरी जाते. राजच्या घरी कोणी नव्हते आठवडाभर. राजने आता जान्हवीला त्याच्या घरी आणले होते. ती राजसोबत एक आठवडा राजच्या घरी होती, फक्त एका आयफोनसाठी. ती तिच्या प्रियकराला चीट करत होती. त्यांचं तीन वर्षाचं प्रेम आता निखिलला माहिती होतं की जान्हवी राजसोबत आहे. तो तिला फोन करतो आणि तिला बोलतो, जान्हवी तू मला चीट केलंस, आता तू त्याच्यासोबत राहा आयुष्यभर, माझ्यासमोर कधीच येऊ नको. जान्हवी निखिलला माफी मागते, पण जान्हवीचं असं काही माफ करासारखं नव्हतं. निखिल तिला नंतर काही न बोलता तिच्यासमोर कधीही जात नाही. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.